ते आता तू मोदोडे
हे मोदोडे आहे ना, ते आपल्याला सोलायचं.
त्याची काय हे वरचं काढलं का?
साल काढायची वरची साल.
साल काढायचं हे असं.
आणि त्याचं चीक निघते ना इथे.
हम्म.
मी तेल लावलं हाताला, सूर्यांना सगळ्यांना.
अच्छा, ते तेल लावायचं का?
हाताला आणि हे हा सुरी आणि विळीला तेल लावून घ्यायचं, नाहीतर हे असं चिकनी चीक
सुरीला.
हम्म.
लागतं हे.
हम्म.
हे आता काय पेपरमध्ये घेतलंय ना?
पेपर घ्यायचा खाली.
हम्म.
हम्म.
हे जरा ताजे आहेत ना बाबा?
एकदम ताजे आहेत.
हे कितीला आणलं बाबा? पन्नासला काय तीन वाट्या ना?
तीन वाटे, तीन वाटे.
आणि वीसला एक वाटा.
वीसला एक वाटा. हे बघ, असं पकडायचं, हे थोडं हे करायचं.
हां, चीर पाडायची हा.
हां, चीर पाडली ना.
हाताने त्याला हे करायचं.
हां, हे बघ, निघालं.
आणि त्याची बी काढायची ना, बी आणि ते जे हाय सफेद कलरचं ते काढायचं.
बी काढणार ना. हम्म. हम्म. सगळं निघणार. हे बघ, असं काढत जायचं.
हम्म. हे काय दोन बी आहेत का?
हां, दोन बी आहेत त्यात.
मोठ्याला काय हे दोन बी असतात?
हां, येतात दोन बी त्याला.
तेव्हा हे केलेलं तेव्हा एकच बी आलेली.
हम्म. हे काय सांगता येत नाही ना, जसं की आता बाई फक्त हे असं बारीक करायचं, हे बघ, बघायचं, असं बारीक बारीक करायचं आपल्या खाण्यात.
आता काय? हां, असं आहे ना बाबा हे.
हम्म, हम्म.
आता ते कट करून हे असं बनतं.
हम्म, हम्म.
हे असं हे याला काय मोह पण हे बोलतात.
हम्म. हम्म.
मोहाची फळं पण म्हणतात आता.
मोहाची फळं. आता हे काय हे कट करून आता हे त्याच्यात टाकतात ते ना.
हम्म, हम्म. जा आता.
काय करते आई हे?
हे पाणी.
पाणी टाकते हे याच्यात.
हम्म.
आणि हे आता काय करते, वॉश करते थोडंफार, म्हणजे चीक बीक नको हे लागायला म्हणून.
हा, थोडं. बापरे, जास्त झालं.
आई हे खूप हे जास्त हे झालं ना. लास्ट टाइम किती हे कमी काय हे होतं.
ते पिकले तीन चार ना.
हा, हे कसं अ, हे ताजे ताजे.
ते दुसऱ्या दिवशी लगेच करायला लागतं,
आणि हे मम्मी फक्त अ, उन्हाळ्यामध्येच ना हे मिळतात.
नाही तर पिकतात. हा.
पावसाळा हे काय अवकाळी हे त्याच्यामध्ये नाही भेटत हे.
नाही.
खड्याचं मीठ कमी टाकलं आई.
हम्म. बस.
हे किती शिटी मम्मी? तीन शिटी ना?
तीन शिट्टी हा.
गळ हे करायला.
हम्म.
अ, हे याच्यासोबत ते काय काय टाकतात? हरभरे,
हरभरे, वाटाणे, पण जास्त करून हरभरेचा.
वटाणे वगैरे. हा, हे नुसती पण करतात ना?
नुसती पण करतात. तेल टाकते.
तेल टाकते ना, तीन चार पळी तेल.
हम्म.
हे मोदोडे मम्मी ते हे चिकन सारखंच लागते ना हे?
बॉईल केले. हा, हो.
एक किंवा हे दोनच शिटी ना घ्यायला पाहिजे काय होती?
एकच घेतली तरी होते. हा, ओल्या.
हा, आता ते खूपच हे गळ झालं ना आई?
हम्म.
आणि हे मोदोडे काय ते पटकन ते करायला लागते ना बॉईल हे, नाही तर ते काळं पडते आणि सडून जाते ना.
नाही, लगेच करतात.
नाही म्हणजे तुम्ही बॉईल करून असं ते हे काय ते हे फ्रीजमध्ये टाकायचं आणि नेक्स्ट डेला वगैरे ती बनवायची ना.
कापली का. हा, ठेवलं तर चालते. केलं तरी चालते हा.
पण ती हे बॉईल करायची भाजी.
हम्म.
हे बघ ना, नुसतं असं चिकनचेच वाटतात ते पीसेस आई.
हम्म.
हे किती आई हे लसूण?
एक कांदा आहे लसूण.
एक कांदा हे लसूण.
हिंग.
हिंग.
चार कांदे.
चार कांदे ना मोठेवाले.
हं.
हे याला खूप जास्त कांदा आणि हे लसूण काय ते खूप जास्त लागतं ना.
याला कांदा लसूण लागतो. हा.
आणि हे शिटी मम्मी हे दोनच करायला पाहिजे, दोन किंवा एक, नाही तर हे जास्तच गळ ना होऊन जातं.
दो हा. हो. टाकतात.
ही मम्मी काय फास्ट आहे ना ही भाजी आई.
हम्म. पा
फक्त हे मसाले टाकायचे मग झालं ना दोन मिनिटात.
कांदा को कोमोला का झाली पाच मिनिटात.
हा, कोमोला की हे झाली भाजी. हे काय आता हे मोदोड्या टाकते.
हम्म.
मम्मी हे हे सुकवलेली पण ती भाजी एकदम ती टेस्टी लागते ना.
हा.
गावाचीच येते आठवण.
ते सालासहित कापतात, वाळवतात आणि वाळवले का कमी होतात आणि परत मग आहे तसे होतात ते सुकतात.
हा. लाल तिखट, हळद, थोडंसं मीठ, कारण की आपण ते आधी पण हे टाकलेलं ना.
कांदा आहे ना.
कोथिंबीर. ही काय सिंपल आहे ना आई भाजी, फक्त ते कट करायला हे वगैरे टाइम जातो साफ करायला.
हम्म. हा.
हे आता काय मिक्स करते ना आई.
हा.
आणि हे कसं समजणार ही झाली आहे की नाही?
नुसती घाटाची का
घाटायची हे फक्त हे किती मिनिटं?
दोन तीन मिनिटं.
दोन तीन मिनिटं मग झाली ही भाजी आई.
हा.
हाय फ्लेममध्ये ना हे मिक्स मिक्स करायचं हे दोन तीन मिनिटं मग झाली ना.
हो. दोन मिनिटच ठेवायचं.
दोन मिनिटं ना हे ठेवते मग ही झाली ना भाजी.
हा. हा. मग घाट घाट घाटाची का झाली.
घाटायचं ना एक मिनिटं मग झालं. झालं ना आई ही भाजी दोन मिनिटं.
झाली भाजी. हम्म.
आता परत हे मिक्स करणार का एक मिनिटं?
हो. तर मोठा करणार आणि घाट घाट घाटायची.
ही मम्मी एक नंबर लागते ना हे भाजी आई.
हम्म.
गावाचीच हे येते आठवण. झाली ना आई, आता काय काढते.
हम्म. हा.
झाली ना आई ही आपली ही भाजी.
हा. भाजी झाली.
ती सुकीवाली तर ती काय ती टेस्टी असते.
ती टेस्टी लागते अजून, म्हणजे सालासहित असते ना, मग गोडीच लागते अशी.
हम्म. हां. आपल्याकडे काय ते हे जागा नाहीये हे सुकवायला, हे नाही तर ती हे सुकवलं असतं.
म्हणजे वाळवायला लागते. हा. मग ही पावसाळ्यात उपयोग होतो तो भाजी.
हां, ही पावसाळी मम्मी ती एक नंबर लागते ना असं अ, कौलावरती काय ते हे सुकवायचे मग ते यूज करायचे असं म्हणजे.
हरभरे टाकून हा. पावसाळ्यात.
हां, पावसाळ्यामध्ये ना मम्मी.
हम्म.
झाली ना ही भाजी?
झाली भाजी.